माझे सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या वृत्ती मुळे फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवावर मला राहायसारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखं होता भावा माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळे झालं बघा सगळं पाठिंबा होईल हो माझ्या सास सासऱ्याचा माझ्या पाठिंबा मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे बी नाव घ्यायचं बघा ते हो दुसऱ्या आणखी कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कमूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटतं सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापैकी फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमच्या बाबासाहेब अशी म्हणजे गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलाचे असं म्हणणं किंवा ते बहीण भावासारखे लहानपणापासून वाढलेले कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीचे कधी संबंध आलेले आहेत का दोघांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला वाटलं दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा आणि बाबासाहेब तुमच्या पतीचा बाबासाहेबांचा संबंध केव्हा आलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोललं नाही झालं कधीच नाही बर आणि तुमच्या संसारिक जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काही संशयामुळं का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय खो वरतीचा माणूस होता नाही बा, आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली ह्यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचा पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसल काहीच नाही आमच्यात काहीच नाही तुमच्यावर आरोप केले होते कधी घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करीत होते बर तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला मी भेटू सगळं करीत होते तिथं आपल्याला म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त मध्यस्थीच्या भूमिकेत त्यावेळेस गावात असत ना होत त्यावेळेस हो, हो त्याच्यातून राग बसला त्यांना हो बरं ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग असे बऱ्याच वेळेस काही तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर होणारे भांड वगैरे ते सोडित होते का सो, सो, बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडविले होते मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसले आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटोमो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा एवढा फोटोग्राफरचा होता तर ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणे व्हिडीओ व्हायरल झालेला की आम आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशयवृत्तीचा होता माझा नवरा दारू देत होते दारू पिऊने त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे घाणघाण आई वडल्याला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे कसं होतं सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आई वडिला त्रास द्यायचे ते संशयामुळे झालं नाही काही संधानी सांगतो आला त्याला नाही काय का माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांच काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे प्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे प्रमाणे नातं होतं